शरद पवारांचा नवीन डाव, वस्ताद शरद पवार आणि सुजल्यावर कळतंय की पवारांनी मारलंय कुठं अशा आशयाच्या बातम्यांनी राजकारणातील खरा बॉस शरद पवारच असल्याची प्रचिती आली आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला लोकसभेतून आला. आणि विशेष करून बीडच्या राजकारणात शरद पवारांनी एकापेक्षा एक मोहरे आणून आणि नवे पत्ते टाकून मुंडे घराण्याची वर्षानुवर्षांची सत्ता पलटून टाकली. बजरंग सोनावणे त्यातलाच एक पत्ता. बजरंग बाप्पांनी पंकजा मुंडेंची गेम केली, तशीच आता धनंजय मुंडेंची गेम करायला शरद पवारांनी हुकमी एक्का परळीत शोधलाय. बबन गित्ते त्या पत्त्याचं नाव आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार धनंजय मुंडेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार असल्याच्या बातम्या येऊ लागल्यात. पण बबन गित्ते नेमके कोण, त्यांची राजकीय कारकीर्द काय आणि ते धनंजय मुंडेंची गेम कशी करणार आणि बबन गित्ते परळीत मिशन फत्ते कसे करणार तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. बबन गित्ते नेमके कोण, त्यांची मुंडे घराण्यासोबत असलेली जवळीक आणि नंतर उद्भवलेला वाद यातून शरद पवारांनी बबन गित्तेंना कसं हेरलं हे पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात बबन गित्ते वाढले. त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर गित्तेंनी पंकजा मुंडे आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांना साथ दिली. धनंजय मुंडेंचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजांना साथ दिली. पुढे दोघात मतभेद झाल्याने ते धनुभाऊंच्या सोबतीला गेले. त्यांच्या संगतीनेच गित्तेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बबन गित्ते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असली तरी बबन गित्ते स्वतः कारभार करायचे, यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले. पुढे त्यांच्या धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथेच धनंजय मुंडे आणि गित्ते यांच्या वादाची पहिली ठिणगी पडली. त्यानंतर बबन गित्ते यांच्यावर अनेक आरोप झाले. पुढे एका प्रकरणात त्यांना जेलवारी देखील करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर आल्यानंतर राजकारणात राहूनच प्रतिस्पर्ध्याला धडा शिकवायचा असा निर्धार गित्ते यांनी केला. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. धनुभाऊ अजितदादांच्या सोबतीला गेले. ही संधी साधून शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी गित्ते यांनी फिल्डिंग लावली. आमदार क्षीरसागर यांच्या मदतीने त्यांनी मुंबईत येऊन शरद पवार यांची भेट घेतली आणि आपला राष्ट्रवादीतला प्रवेश फिक्स केला. बबन गित्ते हे जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केलं. गित्ते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला. गित्ते हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात असं बोललं जातं. बबन गित्ते यांना मानणारा मोठा वर्ग परळी तालुक्यात आहे. त्याचा फायदा शरद पवार गटाला होऊ शकतो. बबन गित्ते देखील वंजारी समाजातून असल्याने परळीमध्ये वंजारी समाजात होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा तसेच मराठा आणि मुस्लिम मते यांची महाविकास आघाडीला मिळालेली साथ यामुळे बबन गित्ते यंदा मिशन फत्ते करणार असल्याच्या शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहेत. धनुभाऊंना 2019ला पंकजा मुंडेंच्या विरोधात परळी जिंकून देण्यात खूप मोठा वाटा बबन गित्तेंना जातो. त्यामुळे यंदा बबन गित्तेच मैदान मारणार असल्याच्या चर्चा आहेत आणि शरद पवारांनी टाकलेला डाव कधी वाया जात नाही असं बोललं जातं. त्यातही धनंजय मुंडेंचे ते विश्वासू मानले जायचे. धनंजय मुंडे असतील नाहीतर संपूर्ण मुंडे घराणं असेल, या सगळ्यांबद्दल इत्थंभूत माहिती असलेली व्यक्ती नक्कीच धनुभाऊंचं टेन्शन वाढवणार आहे.
पण धनुभाऊंचा पराभव करणं बबन गित्तेंसाठी तितकंही सोपं नसणार आहे. कारण 2019च्या विधानसभेचे आकडे पाहिले तर धनुभाऊंनी पंकजा मुंडेंचा 30,701 मतांनी पराभव केलेला आणि पंकजा मुंडेंच्या वर्चस्वाला धक्का दिलेला. त्यामुळे बबन गित्तेंसाठी वाटते तितकी सोपी लढाई नक्कीच नसेल. पण म्हणतात ना, राजकारणात अशक्य असं काहीच नसतं. त्यामुळे शरद पवारांची साथ आणि मतविभाजनाचा फायदा आणि जनतेलाच बदल हवा असल्याच्या वावड्या बबन गित्तेंसाठी विधानसभेसाठी मार्ग मोकळा करत असल्याचं जाणकारांचं मत आहे. खरंच बबन गित्ते परळीचं मैदान मारणार का? परळीतून मुंडेंचं वर्चस्व मोडीत काढणार का? आणि यंदा धनुभाऊंची गेम करून बबन गित्ते मिशन फत्ते करणार का? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.